नमस्कार मित्रांनो, मृणालच्या चाहत्यासाठी आणखी एक नवी बातमी म्हणजेच गुड न्यूज. मराठी अभिनेत्रीची मृणाल दुसानीस आता लवकरच नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे, अशी ही गोड बातमी मृणालने स्वतः दिली आहे. मृणालने तिच्या सोशल मीडियावर तिचा एक फोटो शेअर केला आहे. हा फोटो तिच्या नव्या सेटवरचा आहे. हा फोटो शेअर करत मृणालने कॅप्शनमध्ये म्हटले आहे, शूटिंगला सुरुवात झाली आहे. तसेच लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवरील उदे ग आंबे उदे ही नवी मालिका सुरू होणार आहे. त्यामुळे अनेक चाहत्यांना भरभरून आनंद झालेला पाहायला मिळतो. मृणाल दुसानीस नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मृणालने उदे ग आंबे उदे यांच्या तिच्या स्टार पेजवर वरील फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यामुळे मृणाल प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि मृणालची दुसरी मालिका येणार आहे हे आपल्याला काही दिवसातच समजणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मृणाल दुसानीस आवडते का आणि हिची मालिका आवडते का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.